Vasai किल्ल्यात मागील 25 दिवसांपासून तळ टाकून बसलेल्या बिबट्याला मंगळवारी 23 एप्रिल रोजी पहाटे जेरबंद करण्यात आलंय. वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये हा बिबट्या अखेर जेरबंद झालाय. तर गेल्या अनेक दिवसांपासून परिसरात भीतीचे वातावरण होते, तर आता नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतलाय. 29 मार्च रोजी Vasai किल्ल्यात पहिल्यांदा बिबट्या आढळून आला. या ठिकाणाहून जाणाऱ्या एका मोटरसायकल स्वाराला त्याची धडक बसली होती. तेव्हापासून हा बिबट्या Vasai किल्ल्याच्या परिसरातच तळ ठोकून होता. त्या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू होते. त्याला पकडण्यासाठी वन विभागाने किल्ल्यातील भागात ट्रॅप कॅमेरे, रेस्क्यू पथक, आवश्यक ठिकाणी पिंजरे लावले होते. परंतु मानवी वर्दळ व इतर अडचणी यामुळे 25 ते 20 दिवस उलटून गेले तर या बिबट्याचा शोध लागला नव्हता. त्यानंतर वन विभागाकडून सातत्याने बिबट्या पकडण्याच्या नियोजनामध्ये बदल करून बिबट्याच्या हालचालीवर लक्ष ठेवून त्यानुसार पिंजरे लावले जात होते. Vasai किल्ला देखील बंद करण्यात आला होता. येथील Vasai भाईंदर रोरो सेवेवर देखील याचा प्रभाव पडताना दिसत होता. अखेरीस मंगळवारी पहाटे साधारण 3:30 वाजण्याच्या सुमारास किल्ल्यातील एका पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झालाय. हा बिबट्या जवळच असलेल्या Trungareshwar वन्यजीव अभयारण्यातून या ठिकाणी स्थलांतर करून आला होता. तृंगारेश्वरमधील बिबट संशोधन दरम्यान त्याचे छायाचित्र टिपण्यात आले होते, त्यामुळे त्याचा सुगाव लागला होता. किल्ल्यात वास्तव्य असताना तो भटक्या कुत्र्यांची शिकार करत होता. आता हा बिबट्या जेरबंद झाल्याने त्याला पुन्हा Trungareshwar येथील नैसर्गिक आदिवासात सोडण्यात येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.